उत्तर प्रदेशातील बरेली येथे रविवारची सकाळ थरकाप उडवणारी ठरली आहे. एकाच कुटुंबातील पाच जणांचा जळून राख झाल्याचं समोर आलं आहे. पती, पत्नी आणि तीन मुलांचा या मृतामध्ये समावेश आहे. सकाळी घरातून धूर निघताना दिसला आणि शेजाऱ्यांनी तात्काळ पोलीस आणि अग्निशामक दलाला कळवले. अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले तेव्हा सर्वांचा मृत्यू झाला होता. यामध्ये पती अजय गुप्ता, पत्नी अनिता, मुलगा दिव्यांश वय नऊ, दिव्यांग्या वय सहा आणि लहान मुलगा दक्ष वय तीन हे खोलीत हीटर सुरू ठेवून झोपले होते, असंही पंचनाम्यातून समोर आलं आहे. दोनपैकी ज्या खोलीत कुटुंब झोपले होते तिथे इलेक्ट्रिकल बोर्डमध्ये दोन हीटर बसवलेले आढळून येत आहेत. खोलीला लाकडी दरवाजा असून आत कडी नव्हती. रात्री आतून हात घालून हे लोक बाहेरून कुलूप लावत असायचे. हीटरच्या शॉर्ट सर्किटमुळे खोलीत आग लागल्याचं फॉरेन्सिक टीमचं म्हणणं आहे. पोलीस दोन्ही बाजूने तपास करत आहेत. ही हत्या आहे का घातपात आहे याचा देखील पोलीस तपास करताना दिसून येत आहे.